नमस्कार, मी Sunandan Lele. साम टीव्हीच्या अत्यंत वेगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी सिमेंटच्या जंगलात नाहीये, मी फार वेगळ्या ठिकाणी आहे. जगातल्या सर्वात मोठ्या, होय सर्वात मोठ्या Cricket स्टेडियमची सैर आज मी तुम्हाला घडवणार आहे. होय, हे हे स्टेडियम आहे की ज्याचं नाव आहे सरदार पटेल स्टेडियम. एक लाख दहा हजार प्रेक्षक क्षमतेचं जगातलं सर्वात मोठं स्टेडियम. चला चला चला, बाहेरनं बघायला नको, आतनं दाखवतो तुम्हाला. या.
One, two, three, four, testing, mic testing, hello.
काय सुंदर लॉबी केली आहे बघा. सगळ्या माजी दिग्गजांचे इथं फोटो लावण्यात आलेले आहेत. हॉल ऑफ फेमची सैर तुम्हाला घडवतो. दोन हजार सातची T twenty world cup winning team आणि त्याचबरोबर हे तुम्हाला सांगायलाच नको, दोन हजार अकराचं सगळ्यांच्या स्मरणात राहणारी ही कथा. सह्या केलेल्या बॅट्स आपल्याला इथे दिसत आहेत, खेळाडूंनी सह्या केलेल्या, आणि सगळ्या खेळाडूंना योग्य मान देण्यात आलेला आहे. आणि माजी खेळाडूंची सुंदर चित्र इथं केलेली आहेत हसऱ्या चेहऱ्याची, आणि त्याचबरोबर अत्यंत मोजका असा Cricket मेमोरेबिलियाचा सुद्धा सेक्शन आहे. दोन हजार चौदा साली इथे शेवटची I P L match झाली आणि त्याच्यानंतर या स्टेडियमचं कन्स्ट्रक्शन चालू झालं. सहा वर्ष लागलेली आहेत, परंतु ही जे वाट बघणं होतं ते कारणी आणि सार्थकी ठरलंय. इतकं हे स्टेडियम वेगळं आणि भव्य आहे. अजून आत जायचं आहे, कारण खरं मैदान आत आहे. त्रेसष्ट एकर जागेमध्ये हे भव्य स्टेडियम वसवण्यात आलेलं आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी हे स्टेडियम बदलण्याचा मनोमन विचार केला आणि त्याच्यानंतर लार्सन अँड टुब्रो या कंपनीला याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं.
मोजकी परंतु बोलकी छायाचित्र इथं लावण्यात आलेली आहेत, ज्याच्यातनं नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं Cricket प्रेम आपल्याला कळेल. अत्यंत सुंदर असा हा हॉल ऑफ फेम बनवण्यात आलेला आहे, जो भव्य आहे. Cricket ग्राउंडची भव्यता मी बऱ्याच मैदानावरती पाहिलेली आहे. मेलबर्न Cricket ग्राउंडला मी असंख्य सामने कव्हरही केलेले आहेत, परंतु सरदार पटेल स्टेडियम क्या बात है. कॅमेऱ्याचा अँगल फिरवतो म्हणजे तुम्हाला कळेल. हे आहे अहमदाबादचं सरदार पटेल क्रिकेट स्टेडियम. एक लाख दहा हजार, होय होय होय, तुम्ही बरोबर ऐकताय, एक लाख दहा हजार प्रेक्षक क्षमता असलेलं जगातलं सर्वात मोठं, अनडाउटेडली सर्वात मोठं Cricket स्टेडियम. आठशे कोटी रुपये याच्यावरती खर्च झाले. त्रेसष्ट एकराचा हा प्रकल्प आहे. अकरा विकेट्स या ग्राउंडवरती आहेत आणि याच्यापैकी मधलं विकेट हे पहिल्या, दुसऱ्या नाही तिसऱ्या टेस्ट मॅच करता वापरलं जाणार आहे. काय वाटतंय स्टेडियम बघून? मला तर अभिमान वाटतोय. या स्टेडियमचं अजून एक वैशिष्ट्य मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो. लवकरच या स्टेडियमवर येणं जाणंही सोपं होणार आहे, कारण गुजरात सरकारनं या स्टेडियमच्या बाहेरपर्यंत मेट्रोचं काम ऑलमोस्ट पूर्ण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या मैदानावरती येणं जाणं हे अवघड ठरणार नाही प्रेक्षकांकरता. वीस प्रेक्षक बसू शकतील असे खास वातानुकूलित एअर कंडिशन कॉर्पोरेट बॉक्स या मैदानावरती आहेत. अख्खं मैदान हे एका कॉन्कोर्सनी जोडलेलं गेलेलं आहे आणि या कुठल्याही सीटवरनं मैदानावरचा अनइंटरप्टेड, कुठलाही अडथळा नसलेला व्ह्यू हा प्रेक्षकांना मिळणार आहे. आणि मैदान तर हिरवगार दिसतंय. आत्ता तर विकेट हे झाकलेलं आहे, बाहेरचं मैदान हिरवं कंच आहे, परंतु या विकेटवरचं गवत किती काळ ठेवलं जाईल हा बघण्याची गोष्ट असेल, कारण बाहेर किती हिरवं असलं तरी विकेटवरती हिरवं गवत किती असेल ही माझी शंका आहे. अखेर भारतीय फिरकी गोलंदाजांना योग्य वेळी योग्य मदत होईल याची काळजी गुजरात Cricket असोसिएशन नक्कीच करेल. Sunandan Lele, Saam T V, Ahmedabad.
देखिए, दुनिया का सबसे बड़ा Cricket स्टेडियम है, तो
नहीं, अभी तो दुनिया का सबसे बड़ा स्टेडियम हो गया, Cricket स्टेडियम नहीं।
सबको मिला के
एक लाख बत्तीस हजार।
Officially one lakh stadium.
नहीं, अभी तो हो गया, बढ़ गया.
प्रत्यक्ष मैदानाजवळ आल्यानंतर या मैदानाची भव्यता अजून नजरेत भरतीये. अजस्त्र आणि सुंदर. अहमदाबादच्या भव्य Cricket स्टेडियम मधनं Sunandan Lele तुमचं स्वागत करतोय. हे तेच मैदान आहे. एक लाख दहा हजार प्रेक्षक, आठशे कोटी रुपये खर्च केलेत आणि त्याचबरोबर त्रेसष्ट एकरामध्ये पसरलेला हा भव्य प्रकल्प स्वप्नवत आहे. भारत प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असा हा प्रकल्प आहे, कारण जगातलं सर्वात मोठं Cricket स्टेडियम हे आहे आणि या मैदानावरती तिसरा कसोटी सामना रंगणार आहे आणि तो सुद्धा दिवस रात्रीचा पिंक बॉल मध्ये. त्यामुळे आता वाट बघवत नाही, कारण या सामन्याची सुरुवात करायला, या स्टेडियमचं उद्घाटन करायला स्वतः राष्ट्रपती येणार आहे. स्टेडियम किती भव्य असलं तरी इंडोर हे छोटंच बघितलेलं आहे मी. सरदार पटेल स्टेडियमवरती असं नाही आहे, कारण इथे एक ना दोन आठ खेळपट्ट्या आहेत आणि प्रत्येकामधलं अंतर हे भव्य आहे. जसे हे मैदान भव्य तसंच इथलं इंडोर अकॅडमी ही भव्यच आहे, सुसज्ज आहे. इंडोर अकॅडमीची तुम्हाला एक खासियत सांगतो. तुम्हाला प्रत्येक विकेटचा रंग किंचित वेगळा दिसेल आणि त्याचं कारण असं आहे की पहिलं ॲस्ट्रोटर्फ हे दुसऱ्यासारखं नाही आहे. एक फास्ट बॉलिंगचं आहे, एक थोडंसं स्लो आहे, एक चांगलंच गरागर मिळणारं विकेट आहे आणि एक एकदम बाउन्सी आहे. प्रत्येक गोष्टीचा नीट विचार करून मगच उभारणी करण्यात आली आहे. फीलिंग कैसा आ रहा है आपको ये ग्राउंड देख के?
फीलिंग्स तो मैं ये कह सकता हूँ कि दिल से खुश हो गया हूँ.
हाँ, क्या बात है.
हमारा देश में इतना बढ़िया स्टेडियम बना है तो हर हिंदुस्तानी को गर्व होना चाहिए.
हाँ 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 हाँ
मैं बहुत खुश हूँ, सच में बहुत अच्छा बनाया और ऑब्स्ट्रक्शन फ्री स्टेडियम इतना सुंदर बनाया,
खिलाड़ियों को बिल्कुल नहीं है. हम्म
बहुत सुंदर है. ग्रास का क्वालिटी भी देखिए.
हम्म हम्म.